नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी चणा डाळीची खीर करणार आहे. एक वाटी चणा डाळ आहे, एक वाटी साखर, चारोळी, थोडं सुकं खोबऱ्याचा किस आहे, जायफळ पूड, थोडी विलायची पूड. बघा, आता सर्वात प्रथम डाळ धुवून घेऊया. 2-3 पाण्याने साफ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायची किंवा 10-15 मिनिट आधी धुवून ठेवली तरी चालते, छान होते. बघा, ह्या वाटीने एक वाटी चणा डाळ आहे, 2.5 वाटी पाणी घालते. 2, हे बघा, 2.5 वाटी पाणी घालते. हे बघा, कुकर ठेवला, यामध्ये पाणी घातलं, पातेला ठेवते. आता त्याला 5 शिटी येऊ द्यायची. 5 शिटी येऊ द्यायची, नंतर 5 मिनिट कमी गॅसमध्ये शिजू द्यायचं. छान होते, छान शिजून जाते. हे बघा, झालं. आता कुकर थंड झालं आहे. हे बघा, छान डाळ शिजली आहे. हे बघा, आता याला घोळून घ्यायचं रवीने बारीक डाळशी. पुरण यंत्राने करू शकता तुम्ही. हे बघा, ह्यामध्ये साखर घालते. पाऊण वाटी साखर घातली मी. असं चांगलं घोळून घ्यायचं. हे बघा, आता घोळून झालं. ह्यामध्ये पाणी घालते. जितकं पाहिजे तितकं घट्ट पातळ ठेवू शकता तुम्ही. पाण्याच्या ऐवजी दूध पण घालू शकता. बघा, हे बघा, आता याला शिजू द्यायचं. 4-5 मिनिट उकळी येऊ द्यायची. ह्यामध्ये चारोळी घालते बघा, सुकं खोबऱ्याचा किस, विलायची पावडर, जायफळ पूड थोडीशी. जायफळ अवश्य घाला, कारण त्याच्यामुळे चव छान येते. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हे बघा, झालं. आता 4-5 मिनिट कमी गॅसमध्ये शिजू द्यायचं. बघा, छान झाली घट्ट घट्ट. घट्ट पातळ तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. सुरुवातीला थोडे पातळच ठेवायची, कारण थंड झाल्यानंतर खूप घट्ट येते. घट्ट झालं तर काय करायचं, थोडं दूध किंवा पाणी घालून गरम करून घ्यायचं. हे बघा, आता बाउलमध्ये काढून घेते. मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे आज. चण्याच्या डाळीची खीर केली आहे. थोडं गार्निशिंग करते, थोडे पिस्त्याचे काप. बघा, खूप छान होते चण्याच्या डाळीची खीर. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.